हॅलो फ्रेंड्स, मी रवीना, Ravina'sRecipe ह्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया उन्हाळ्यात सर्वांना खाऊशी वाटणारी आईस्क्रीम. आपल्याला पाचशे एम एल अमूलचं किंवा कुठल्याही ब्रँडचं फुल क्रीम मिल्क वापरायचं आहे. मी इथे ज्योतीचे इन्स्टंट आईस्क्रीमचा केसर पिस्ता फ्लेवरचा पॅक घेतलेला आहे. इन्स्टंट आईस्क्रीम पावडर आपण अगोदरच साध्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगोदर व्यवस्थित मिक्स केलं की त्यात लम्प्स पडत नाहीत. आता हे मिक्सचर आपल्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनटं हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला उकळी आली की ते थोडं थिक व्हायला लागतं, तिथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. इथे आमच्याकडे होता म्हणून आम्ही फ्रूट कलर ॲड केलेला आहे. कलर ॲड करणं ऑप्शनल आहे. मीडियम फ्लेमवर उकळी आल्यानंतर त्या मिक्सचरला थोडं घट्ट होऊ द्यायचं, जास्तही नाही, कारण की थंड झाल्यावर ते आणखीनच घट्ट होते. फ्रेंड्स, मी नवीन आहे, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. अशा पद्धतीने मिक्सचर थिक झालं की त्याला आपण थंड करायला वेगळ्या बाउलमध्ये काढायचं. मिक्सचर थंड झालं की त्याला परत एकदा मिक्स करायचं, जेणेकरून त्यातले लम्प्स हे निघून जातील. थंड झालेलं मिक्सचर आता आपण ॲल्युमिनियमच्या भांड्यात ओतून घेऊया. सेट करण्यासाठी भांडं हे ॲल्युमिनियमचं असलं पाहिजे. अशा पद्धतीने पूर्ण मिक्सचर ॲल्युमिनियमच्या भांड्यात ओतून झाल्यावर त्याला साधारणतः एक ते दीड तास फ्रीजरमध्ये ठेवायचं. आपले दीड तास झालेले आहेत. आईस्क्रीम थोडी मीडियम थिक झालेली आहे. या लेवलला आईस्क्रीम आल्यानंतर याला आपण परत एकदा व्यवस्थित फेटून घेऊया. इथे तुम्ही अमूलची फ्रेश क्रीम देखील यूज करू शकता किंवा घरातली साड देखील यूज करू शकता. मिक्सचर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही मिक्स करायला इलेक्ट्रिक ब्लेंडरचा देखील यूज करू शकता. आता आपल्याला आईस्क्रीमला पुन्हा सेट व्हायला ठेवायचे आहे, तर इथे आपण आता प्लास्टिकचा बॉक्सही यूज करू शकतो. अशा प्रकारे आता आपली फायनल आईस्क्रीम बनवून तयार होईल. आपण गार्निशिंगसाठी थोडे मनुके घेतले आहेत, काळे काजू, बदाम, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील ते तुम्ही ॲड करू शकतात. अशा पद्धतीने व्यवस्थित ड्रायफ्रूट्स ॲड करून झाले की ते खायलाही मस्त लागते. आमच्याकडे इथे अवेलेबल होते म्हणून आम्ही कलरिंग बॉल्स देखील यूज केलेले आहेत.
आता आपली आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी रेडी झालेली आहे. तर इथे आपल्याला ही आपण होल नाईट, पूर्ण रात्र किंवा निदान आठ ते नऊ तास तरी आपल्याला या बॉक्समध्ये फ्रीजरमध्ये ठेवायची आहे. आम्ही संध्याकाळी ही प्रोसेस केली होती म्हणून आम्ही रात्रभर आईस्क्रीम फ्रीजरमध्ये ठेवली. बघा, आईस्क्रीम किती छान थिक बनून तयार झालेली आहे मार्केटसारखी. ही एक इन्स्टंट आईस्क्रीम बनवायची रेसिपी आहे. यात तुम्हाला शुगर किंवा कुठलाही अदर पदार्थ ॲड करायची गरज भासत नाही, फक्त पॅकच पुरेसं असतं. अशा प्रकारे आपली आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. रवीना रेसिपी या चॅनलला सपोर्ट करा.